तुम्ही बऱ्याच बाबतीत ट्रेंड सेटर ठरलात, म्हणजे तुम्ही रंगभूमीवरही ट्रेंड सेटर ठरलात, मालिका विश्वातही Hum Paanch सारखी मालिका ट्रेंड सेटर ठरली, ती पुरुषांसाठीही होती, म्हणजे लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत ती मालिका बघितली जायची.
आणि प्युअर कॉमेडी होती, कुठेही फालतूगिरी नाही आहे त्यात.
एक्झॅक्ट.
एक हैराण बाप जो दाखवायचा आहे 5 मुलींच्या ह्याच्यामध्ये, तो हैराणच दिसला आणि त्यातून निघणार तो विनोद सगळा. रायटर पण चांगला होता त्याचा, इम्तियाज पटेल, त्यांनी फार लिहिलं पण छान होतं. म्हणजे चान्स मिळायचा आणि माझं इम्प्रोव्हायझेशन, म्हणजे एक वाक्य दिलं की दुसरं वाक्य माझं. आता ती सुद्धा इंटरॅक्शन चालतं ते फोटोतल्या बायकोबरोबर, युनिक प्रकार होता त्यावेळेला, तो कोणी केलं नव्हतं असं. आता ती आयडिया त्याची,
पण ती वर्क झाली.
पण त्याचं जे हे केलं ते माझं आयडिया सगळी. त्यांनी लिहिलं, त्यांनी फोटो त्याच्यावर बोलतो, ती बोलते याच्यावर बोलते, पण ती बोलल्यानंतर मी जे त्याच्यावर बोलतो ना ते सगळं माझं आहे. ते नव्हताच प्रकार तो, तो कधी बोलतो असा. मग मी तो सुरू केलं, ती बोलली की मी त्याच्यावर उत्तर देतो, मग तिचे मग ते वाक त्याप्रमाणे लिहिले गेले.
हो.
मग तिचे पण डायलॉग, मग तो आमच्या दोघांचं चालायची मारामारी, हा प्रकार होता त्यावेळेला. ॲक्च्युली लेखकांनी लिहिलं की ती फोटोतली बाई बोलते एवढंच होतं, आणि हा फक्त एवढंच होतं. पण ते पुढे संभाषण जे असायचं ना, <laughs>
कधी एखादा विनोद तुम्ही पंच मारलाय किंवा एखादा कॉमेडीचा तुमचा टायमिंग आलाय आणि सन्नाटा पसरलाय, थोडं गडबडायला झालंय तेव्हा रंगभूमीवर?
सॉरी, असं नाही होत, मी असं नाही होत माझ्या बाबतीत. मला दुःख होतं, होईल अशा नाही, दुःख होतं. एक विनोद आपण एक जर आपण जर हे केला असेल तर लोकांपर्यंत नाही पोचला तर अतिशय दुःख होतं. का नसेल पोचला, काय चूक झाली आपली त्याच्यात, काय टायमिंग इकडे तिकडे झालं, होणार नाही टायमिंग होणार. टायमिंग म्हणजे काय एक वेगळीच गोष्ट आहे. ही टायमिंग शब्दात नाही सांगता येत, त्याला एक प्रोसेस असतो टायमिंगला फक्त, बाकी कोणाला सांगता येणार नाही ते. पण ते चुकलं का, काय झालं, असं काय झालं, असं झालं की मग वांदे होतात. आणि ते होऊ नये म्हणून आटापिटा करत असतो मी, अलर्ट असतो मी सतत सतत स्टेजवर. मला काही कळत नाही आजूबाजूचं काही. टायमिंग ही गोष्ट आहे ना, ही टायमिंग लोक म्हणतात आता टायमिंग काय, टायमिंग काय आहे कोणाला अजून कळलेलं नाही. टायमिंग म्हणजे काय, लोकांना असं वाटतं की टायमिंग कुठलाही जोक हा ऐकायला मिळाला असला चांगला की आपण हसलो म्हणजे, तसं नाही आहे टायमिंग. टायमिंग ही गोष्ट बऱ्याच ह्याच्यावर अवलंबून आहे. टायमिंग ही गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमचा जो काही विनोद असेल किंवा तुमचं जे वाक्य असेल, विनोदी वाक्य असेल, ते तुम्ही कसं बोलता हे मुळात आहे. त्याची स्वच्छता, क्लॅरिटी किती तुम्ही प्लेस करता तो हे आहे. बरं, तो जो डायलॉग आहे हा तुमचा डायलॉग तुम्ही जेव्हा सुरू करता त्यावेळेस समोरच्या वाक्याचं माणसाचं डायलॉग संपलाय कुठे, त्याच्यानंतर आपण कुठे सुरू करायचं, याला टायमिंग आहे एक.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.